हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा हा नवीन व्लॉग हा शिवांशच्या बड्डेचा आहे. शिवांशचा चौथा बड्डे आहे.
पप्पा थांबा म्हणायला ना, पप्पाला सांगू होय.
Happy birthday Shivansh.
Welcome.
Thank you, thank you पिल्लू.
Thank you.
तुझा कितवा बड्डे आज?
चौथा बर्थडे.
14.
होय, मग चॉकलेट कुठे आहेत?
चार पूर्ण होतेत ना.
चॉकलेट किचन मध्ये आहे.
हा?
चॉकलेट किचन मध्ये.
किचन मध्ये आहे का?
हा.
दाखव. हातात घे. आता प्रत्येक मुलाला एक एक चॉकलेट द्यायचं बर का.
हा, मोजून. त्याला.
आओ. चला आता शूज घाला लवकर, उरका. आल्यानंतर आपण सेलिब्रेशन करू. हा, आता ही प्रत्येक चॉकलेट प्रत्येक ह्याला दे.
मम्मा, पप्पा जाते.
मोजून दे चॉकलेट.
काय करू लागले?
चॉकलेट मोजून देते. किती विद्यार्थी आहेत शेवड्या? 30 आहेत ना?
हा.
मग 30 विद्यार्थ्याला 30 चॉकी.
मम्मी.
33, 34, 35. आता ही चॉकलेट तुझ्या टिफिन बॅग मध्ये पेन्सिल.
पेन्सिल पण.
एक पेन्सिल.
शिवड्या, एक चॉकलेट.
डबा ठोकी ग.
डब्बा पण ठेवते.
शिवड्या.
मला बघू दे कुठं कसं बसतंय ते, हा?
शिवड्या, एक चॉकलेट आणि एक पेन्सिल दे बरं का प्रत्येकाला.
देते, मॅडमला फोन करून सांग.
हा, मॅडमला सांग फोन करून.
आता चांगले फोन करू.
सांगते पिल्लू, नको टेन्शन घेऊ बाळा.
हा. पेन्सिल एक एक द्यायची बघ.
1, 2, 3, 4, 5, 9.
तर त्याच्या बड्डेनिमित्त त्याला सरप्राईज गिफ्ट सायकल देण्यात आलेली होती. तर त्याला माहीत नव्हतं. आम्ही डायरेक्ट त्या सायकलच्या दुकानात गेलेलो होतो.
बारकी का मोठी?
कोणती घ्यायची? ही घ्यायची का ती घ्यायची? नाही, ती बारकीच घ्यायची हा नाही.
ती बघ बरं, त्याच्यावर बसून पलीकडल्या ह्याच्यावर.
तर आम्ही घरी यायच्या आधी प्रतीक्षाची बर्थडे डेकोरेशन चालू होतं. तिने हॅपी बर्थडेचं बॅजिंग पण सगळं व्यवस्थित लावलेलं होतं आणि बलून्स पण फुगवलेले होते. बघू शकता, खूप छान असं पोस्टर वगैरे लावलेलं होतं. फुगे फुगवाय चालू आहे. इकडे बघ शिवांश.
ए पोरं, इकडनं बस पिलू, इकडनं बस.
इकडे बघ दादा, इकडे बघ.
बस इकडं.
ए दादू, ए शिवड्या.
इकडं बघ, बाबांकडे बघ. दोघं दोन्ही
हा, आलं.
2 मिनिट उठून बस की 2 मिनिट.
हा, थांब आता. हा.
बस आता. टेबल थोडा पुढे वाढा दोन. हा.
काका.
उलट झालं असं पुढे.
To you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ते पेटवते.
अगं, तोंड आली.
डबल म्हणा, happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to. इकडे बघा. हा.
छान आहे का?
हा, दे, घे शिवांश, घे की शिवांश गिफ्ट.
हा, ठीक आहे.
आणि घे शिवांश.
इकडे बघ दादा.